आवाज तुम्हारे साथ है तुम आगे बढ़ो हम साथ है आपसे जो टकराएगा में मिल, जाएगा। में मिल जाएगा। जो टकरायेगा प्रधानमंत्री असल पालक मंत्री असल पालक मंत्री महिलेला त्रास देणारा पालकमंत्री बोरेचा छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी पालकमंत्री असला पालकमंत्री तुम्हाला भवानी पालकमंत्री म्हणजे जरा वावलं हे दुर्दैवी पालकमंत्री आहेत ज्या पालकमंत्र्यांनी ज्या महिलेला ज्या अंबीराव मोहितेच्या घराण्यातील महिलेला विवस्त्र फोटो पाठवतो त्या पालकमंत्र्याला मी जर म्हणतो सोलापूर दौऱ्यावर आलो त्याला चपलेने मारशा सोडणार नाही परंतु ह्या राज्यामध्ये राज्य करणारे तानाजी सावंत खेकडा असू द्या त्याच्या चौकशात लावलेले आहेत काल धनंजय मुंडेचे राजीनामा घेतलेला आहे रावल जो मंत्री आहे ब विदर्भातला सुद्धा प्रतिबंधक पाटीलची जमीन ओळखवलेला आहे असे जर मंत्री जर आपल्या महाराष्ट्रावर राज्य करत असतील तर ह्या महाराष्ट्राचा अधोगती व्हायला वेळ लागणार नाही जे लोक रामाचं नाव घेऊन सत्तेवर आले ज्या ईव्ही एम घोटाळा करून सत्तेवर हो आले असे अवलादे आपल्यावर राज्य करत आहेत या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असू द्या एकनाथ शिंदे असू द्या अजितदादा पवार असू द्या सगळ्यांचा आणि या महाराष्ट्र राज्याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे होते निषेध करत आहोत आणि या पालकमंत्र्याला ताबडताब हटवावं अशी आमची मागणी आहे ते सरकारने निवडणूक ही जी आहे ती जिंकली होती वाट दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचार वाटताना दिसत आहेत तुम्ही तुम्ही बघता महाराष्ट्रामध्ये मा लाडकी बहीण म्हणून यांनी मतं घेतले परंतु लाडकी बहीण नसून ह्या लाडक्या भावाने प, मा, हे भाजप हे युतीच्या मा माध्यमातून ही जी मंत्रिमंडळातले आमदार खासदार आहेत हे सगळे अवैध धंदेवाले आहेत आणि कुठल्या ना कुठल्या घोटाळ्यामध्ये यांचा हात आहे आणि हे लोक बघता तुम्ही आता स्वारगेटमधनं प्रकार असू द्या नागपूरमध्ये असू द्या अनेक रा जिल्ह्यामध्ये महिलेवर अत्याचार होत आहेत कुठलाही आमदार कुठलाही पालकमंत्री रस्त्यावर महिलेसाठी येत नाही फक्त आणि फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सर्व महाराष्ट्रातील पदाधिकारी कार्यकर्ते रस्त्यावर येत आहेत परंतु ह्या सोलापूरचा ह्या सो सिद्धेश्वर नगरीमध्ये आलेला हा पावन नगरीमध्ये आलेला पालकमंत्री हा लिंक पिसाट आहे त्याला कोर्टाने दहा हजार रुपयाच्या बॉन्डवर सोडलेला आहे तो जेलमध्ये होता ह्या पालकमंत्र्यावर अवैधरित्या कनेक्शन येत नाही म्हणून एमईसी बीची बी गुन्हा दाखल आहे त्यातसुद्धा हा जेलमध्ये होता अशा भ्रष्टाचारी जेलमधल्या अतिरेक्याला अतिरेकी म्हणण्यापेक्षा अनेक भ्रष्टाचारी गुंत गुंतलेल्या पालकमंत्र्याला त्या मुख्यमंत्र्यांनी हटवा अशी मागणी आहे सरपंचाच्या हत्येचे फोटो समोर आले एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला आज एका सोलापूरच्या पालकमंत्र्याचं बातमी आली आहे की महिलेला विवस्त्र फोटो पाठवले मला वाटतं औरंगजेबाची चावलाद सत्ता करत आहे की काय असं आम्हाला या ठिकाणी वाटायला लागलं आहे आणि असला नालायक भ्रष्ट पालकमंत्री सोलापूरकरांना बिलकुल नको आहे व सोलापूरकर महिलांचं देखील म्हणणं आहे की असल्या पालकमंत्री नको ग बाई आणि भाजपनं जे नैतिकतेचा बुरखा पांघरलेला आहे त्या प बुरख्याचा पालकमंत्र्यांनी साडे फाडलेला आहे असं आम्हाला दिसतंय आणि भाजपनं आपली स्वतःची नैतिकता तपासून घ्यावी असले मंत्री जर तुम्ही सोलापूरकरांना पाठवत असाल तर असले मंत्री आम्ही कदापि स्वीकार नाही आणि सोलापूर हे सिद्धेश्वरांची पवित्र भूमी आहे असल्या पवित्रभूमीत या लिंग पिसेडाला काहीही थारा नाही आणि आम्ही सर्व सोलापूरकर या मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्र्याचा पालकमंत्र्या भाजपचा पा जाहीर निषेध करतो जा गोरे जे आहेत ते म्हणतात की आम्हाला निर्दोष न्यायालयात माफी मागितलेल्या गोरेनी न्यायालयात माफी मागितल्यानंतर सुद्धा त्यांनी त्या ते महिलेला त्रास दिलेला आहे आणि ती महिला आता राजभवनपाशी उपासनाला बसणार आहे हंबीरराव मोहिते जे स्वराज्यासाठी लढले रक्त सांडलं त्यांच्या घराण्यातल्या महिलेला हा माणूस त्रास देतो आहे हा कसला पालकमंत्री हा तर लपडेबाज मंत्री आमच्या दृष्टीने किरीट सोमय्या गोरे यांची रांगच आहे त्या ज्याने खून केले त्या आकाला दोन दोन बाय सुरेश दस आत्ता आवाज बंद केले त्यांनी सुद्धा जाहीरपणे सांगितले मला दोन दोन बायका आहेत ही दोन दोन बायकावाली अवलाद आता आपल्यावर राज्य करते आहे जनतेने जरा डोळे उघडून नीट बघावं अशी आमची अपेक्षा आहे